अवतारू स्वामी माझा बाळगुरु, ज्यांचं जन्मस्थान श्री क्षेत्र राहेर आणि या जन्मगावामध्ये ज्यांचा जन्म झाला, गोदावरीच्या काठी वसलेलं हे पवित्र ठिकाण आणि या पवित्र ठिकाणामध्ये त्यांचा जन्म झाला, जिथं आपण आज बसलेलो आहोत या घरामध्ये ते खेळलेले आहेत आणि हेच घर जिथे हे आपण बसलेलो आहोत याच ठिकाणी त्यांनी खेळ खेळून क्रीडा करून या ठिकाणी त्यांचा इथं जन्म होऊन या ठिकाणाहून संभाजी पाटील आणि केरुमाईनं त्यांना रुद्रगीर महाराज किवळेकर यांना दान केलं होतं. त्या ठिकाणी इथून त्यांना किवळ्याला नेलं आणि किवळ्याला देऊन त्यांनी तिथं दत्तगीर महाराजांनी त्यांना दीक्षा दिली आणि दीक्षा देऊन त्या ठिकाणी त्यांना धर्माच्या कार्यासाठी वाट लावली आणि त्यांनी धर्माचं कार्य केलं. आनंद संप्रदाय कुठे होता आणि कुठल्या कुठे नेऊन सोडला ही ख्याती बाळगीर महाराजांची आहे. दत्त नाम कोणाला माहीत होतं, हे सगळ्या जगाला माहीत करून दिलं, ही ख्याती त्यांची आहे. आणि त्याच नामाच्या आधारावर आपण आज जगत आहोत. दत्त म्हणजे दत्त म्हणजे देणारा आणि त म्हणजे तारणारा. मायबापू आपल्याला या जीवनात येऊन कोणी जर तारणार असला तर एकमेव दत्तात्रय प्रभू आहे. आणि जर आपण जर गुरु महाराजांची सेवा जर मनाभावातून केली, तन मन धन देह सद्गुरु चरणी आपण म्हणतो, ते तन मन धन देह सद्गुरु चरणी खऱ्या अर्थानं आपण समर्पित केलं तर आपल्या जीवाचा उद्धार झाल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. आणि त्याच तन मन धनाची तुमची आज परीक्षा आलेली आहे आणि त्या परीक्षेत तुम्हाला खरे उतरायची वेळ आता खऱ्या अर्थानं आलेली आहे. आणि या धर्माच्या कार्यासाठी आणि आपला हा देहच नाशिवंत आहे, नाशिवंत देह जाणाऱ्या सकळ आयुष्य खातो काळ सावधान. अरे 83,99,999 योन्या फिरून शेवटी हा मानवाचा जन्म लाभला कशासाठी? तर अरे अनेक जन्मामध्ये अनेक योनीमध्ये आपल्याला मायबाप भेटले, संसार भेटला, पण परमार्थ भेटला नाही. परमार्थ हा एकाच योनीमध्ये भेटतो, तो म्हणजे मनुष्य योनीमध्ये. आणि मनुष्य जन्मात येऊन जर परमार्थ नाही केला तर हा देह व्यर्थ आहे. पुन्हा तुम्हाला 83,99,000 योन्या परत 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 फिरावं लागणार आहे. डुकराच्या, मांजराच्या, कुत्र्याच्या अनेक प्रकारच्या जन्माला जाऊन, बैलाच्या जन्माला जाऊन या ठिकाणी ओझं वाहण्याचं काम करावं लागणार आहे. पण देवाने का आपल्याला हा मानवाचा जन्म दिला माहित आहे का? हा जीव आनंद मालकाच्या मांडीवर होता आणि हा जीव तिथून या मायेमध्ये भ्रमण करत करत या मायेत पडल्यामुळे हा जीव त्या आनंद मालकाच्या मांडीवरून 43 पदावून या ठिकाणी या कर्मभूमीवर आला आणि मायेमध्ये उरकुटून गेला. मायेमध्ये भुलता देवाला विसरता, नरदेह मागुता रे मिळेना भजा देव दत्ता रे, मिळेना भजा देव दत्ता रे. हा नरदेह पुन्हा पुन्हा मिळणार नाही. म्हणून या ठिकाणी बाळगीर महाराज सांगताय, दत्त महाराजाचं भजन.